आई, संजनाला अचानकच काय चक्कर आली? हा, काय खाती पिती का नाही एवढं? का ते अजून विकेचं टेन्शन घेते डोक्यामध्ये?
अरे आता काय माहित आधी ते खाती पिते का नाही, आता तिला ती बघायचं का? हा एवढं टेन्शन, सगळं टेन्शन दिलं आपण, एवढं सांगत होतो गळा तोडू तोडू, ती पोरगं चांगलं नाही चांगलं नाही, नको त्याचा विषय सोडून दे, तुझ्या अभ्यासाकडे लक्ष दे. हा मग आता काय खाल्लं पिल्लं का नाही काय माहिती, तिने की रडत बसती. हा आणि मी थोडं बोलली होती तिला, म्हणलं आता नीटनीटकं वाघ असं थोडं थोडं तिच्यामध्ये आणि माझ्यामध्ये भांडण झालं आणि बोलता बोलता चक्कर येऊन पडली. मग काय आता मला काय माहित, काय डॉक्टर काय म्हणतात काय माहित आता काय झालं आणि काय नाही, काय रक्त बिक्त कमी झालं.
अं, बरं बरं ठीक आहे, मी आतमध्ये जाऊन बघतो डॉक्टर काय म्हणतात ते.
अरे थांब की इथं येतील की डॉक्टर बाहेर, काय म्हणतात काय नाही कळेल की आपल्याला.
आले आले आई, डॉक्टर आले.
अं, डॉक्टर, कशी आहे माझी बहीण? म्हणजे कसं काय चक्कर कशामुळे आली? म्हणजे काय रक्त वगैरे क- कमी का काय? म्हणजे कारण अं, ती जेवत होती का नव्हती हे पण माहीत नाहीये, पण अं, चक्कर कसं काय आली अचानक? अं, हे बघा, रक्त वगैरे काय कमी नाही काय नाही. अं, त्यांनी सकाळपासून काय खाल्लं पण नाही असं वाटतंय मला. हां, तर त्यांना जेवण द्या. मी काय गोळ्या लिहून देतोय, औषधं लिहून देतोय, ते तुम्ही वेळेवर द्या आणि महिन्याची महिन्याला चेक करायला या. हं? अं, डॉक्टर, म्हणजे महिन्याच्या महिन्याला चेक करायला म्हणजे काय झाले काय नक्की? म्हणजे तिला काय झालंय? हो, घाबरू नका घाबरू नका, घाबरायचं काही टेन्शन नाही. हा, आनंदाची बातमी, आनंदाची बातमी. हा, तुमची बहीण आई होणार आहे, आई. हा, पेढे आणा, पेढे आणा, बर्फी आणा. हा, आनंदाची बातमी, काय टेन्शन घेऊ नका. बरं ठीक आहे, केबिनमध्ये या, गोळ्या औषध लिहून देतो तुम्हाला. हा, या केबिनमध्ये. अ, हो हो डॉक्टर, हो. आई, ऐकलं ना डॉक्टर काय बोलले?
हम्म ऐकलं, चांगलंच चांगलंच कान उघड ठेवून ऐकलं मी. हा ठीक आहे, चल संजनाला भेटायचं जरा, मला बोलायचं तिला.
अ, आई हे बघा, तुम्ही तिला काय ओरडू नका. हे बघा, तिला आता जास्तच पश्चाताप होत असेल, तिने एवढी मोठी चूक केली त्यामुळं. तर तुम्ही प्लीज तिला काय बोलू नका, नाही तर तिला अजून टेन्शन येईल.
नाही नाही रिया, ओरडत नाही. हा ओरडत नाही, काय करते तिला चांगलं बोलते, ती तिची आरती ववाळते, तिची पूजा करते रोज देवाला पूजल्यासारखं. हा एवढं महान काम केलंय ना तिने. हा आपल्या अं, घरामध्ये आणि आपल्या घ- घराण्यामध्ये कुणी काम केलं नाही असलं महान, तर तिने महान काम केलंय ना. हा त्यामुळे काय करते, आरती घेऊन ओवाळते तिला. हं?
अहो आई, तुम्ही आत्ता काय बोलू नका, घरी गेल्यावर बघू, मी मी बोलते ना तिच्यासोबत, तुम्ही नका काय बोलू आता.
गप घरी या तू. हा बघते मी काय करायचं ते, तू गप्प बस. नाही तर तू एक काम कर, तू आणि आदित्य जा घरी. हा बघते मी, हे बघ रिया, हा तू जा, तुझी काळजी घ्या जा. हा इथं थांबायची काय गरज नाही, बघते मी काय आहे ते.
आदित्य चल संजनाकडे चल आणि एक एक काम कर, अं, मी जाते, तू काय कर रियाला घे आणि घरी ये, तिला सोड. हं? जा, तिच्या अशा अवस्थेमध्ये इथं काय हॉस्पिटलमध्ये काय गरज नाही, तिला टेन्शन द्यायची काय गरज नाही. हा तिच्या आहे ना तिच्या पोटात वाढतंय तर व्यवस्थित वाढवते आणि चांगले संस्कार पडू दे त्याच्यावर. हं? उगाच आहे ना हे असलं सावली नको पडायला ह्या संजनाची. हा जातो तिला घेऊन जा घरी.
अं, हो ठीक आहे आई, अं, जातो घेऊन, पण अं, संजनाला भेटल्यावर जातो.
काय भेटतो तिला? हा काय भेटायचं तिला आहे ना, तिला चेहरा बघण्यासारखं तिने ठेवलंय का? हा काय काय राहिलं काय तिने इज्जत घालायचं सांग ना, आणि तिला काय भेटायचं तुला आणि काय बोलायचं आता? हा
अं, नाही आई, जातो पाच दहा मिनिटांनी. संजनाने अशी काशी केली मला डोकं म्हणजे माझं टेन्शन आले बघ आता. ठीक आहे चल, संजनाला भेटून रियाला सोडून आम्ही दोघं घरी जातो.
एक काम कर ना आदित्य, त्या डॉक्टरांना म्हणाव हे आम्हाला नाही पाहिजे म्हणाव, ही लेकरू आम्हाला नाही पाहिजे म्हणायचं. हा त्यांना सांग.
बरं ठीक आहे, बोलतो मी डॉक्टरसोबत बोलतो. संजनाला बोलावं लागेल आपल्याला.
काय बोलायचं तिला? हा संजनाला काय बोलायचंय? लग्नाच्या आधी गरोदर राहिली तिला लाजबीज वाटते का नाही? हा
आई हॉस्पिटलमध्ये तमाशा नको, ऐक माझं.
संजना अगं आरती आणलीच नाही का? आरती ववळायची होती. किती महान काम केलंय माझ्या पोरीने. हा आई बापाचं नाव आहे ना रोशन केलं, रोशन. हा मानाय पाहिजे बरं का तुला, मानायला पाहिजे बघ चांगलं.
काय झालं आहे आता? काय झालं आता? चक्कर येऊन पडले मी. मी जेवण हे नाही केलं म्हणून पडले फक्त. काय झालं तुला?
अगं मुर्दा बसवला तुझा, गरोदर आहे तू. हा फोटोशी आहे, दिवस गेले तुला दिवस लग्नाच्या आधीच. हा शेण खायचं ते खाल्लंस का? त्या पोरासोबतच शेण खाल्लं ना? हा अगं काय तोंड दाखवायचं आता? हा अगं तुला कळतंय का तू काय केलंय ती? हा चल इथं आली ना दवाखान्यात, ते पटकर नाही ना ती आपल्याला नकोच, ती बाळबीळ काय सुद्धा नकोय. हा पटकन लग्नाच्या आधी किती नाव घालवलं ह्या पोरीने बाई. अगं फाशी घ्यायची वेळ तुझ्या बापाला जर कळलं तर फाशी घ्यायला पळल की मरल की तुझा बाप. हा
आई हे बघ, जाऊ दे, घरी गेल्यावर बोलू, आता काय बोलू नको, ऐक माझं.
अरे आदित्य आता बोलायचं ना मग कधी बोलायचं? हा अरे ही मेली असती तर बरं झालं असतं ना. अरे काय केलंय कळतंय का मला? टेन्शन आलंय मरणाचं. हे बघ आदित्य, आपण दवाखान्यात आलोय ना, त्या डॉक्टरला सांग की आम्हाला ही नाही पाहिजे, खाली करा म्हणायचं. हा लग्नाच्या आधी त्या डॉक्टरला माहित आहे का? डॉक्टर म्हणतोय आनंदाची बातमी. हा त्यांना माहित आहे का हिचं लग्न झालंय का नाही म्हणून? अरे लग्नाच्या आधीच कसं हिने अक्षरशः हिला नाही का हिचं असं वाटतं हिच्या नरडामुळे हिच्या नरडीचा घोट घेऊन हिला मारून टाकावं.
हे बघ आई, मला काय सांगू नको. मी मी ही बाळाला मारणार नाही. मी मला बाळ हवंय ही, मला नाही माहीत, पण मी असं काही करणार नाही. तुला जीव घ्यायचा ना जीव घे, काय पण कर माझ्यासोबत. तुला जीव घ्यायचा तर जीव घे, पण मी असं पाप नाही करणार माहितीये का? त्याची काय गुन्हा आहे सांग बरं, त्याची काय चुकी आहे? त्याला आहे ना, त्याला ह्या दुनियेत मी आणत असते. तू काही पण कर, मी नसते मारत माझ्या बाळाला. मी एकटी सांभाळाय तयार आहे. नको होऊ दे माझं लग्न, नको करू दे ते विकी माझ्यासोबत लग्न, मला त्यासोबत लग्न पण नाही करायचं त्या विकीसोबत. पण मी मी माझ्या बाळाला इथं या दुनियामध्ये आणणार आहे, सांभाळणार आहे. असं नाही करणार तुझ्या म्हणते ते असं कधी शक्य नाही होणार.
आता हिचा मुर्दा बसवला, काय बोलती कळतंय का? हा अगं ए भटक भवानी, तू कळतंय का तुला काय बोलती? हा अगं तुझं लग्न झालं नाही, तू गर्भधर आहे, तू माणसं काय ना किती नावं ठेवतील, तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? हा तुला म्हणजे तुझ्या बापाला, आईला, बापाला सगळ्यांना मारूनच टाकायचंय का? हा अगं किती त्रास देशील अजून, किती सस- किती संजना किती त्रास करू आम्ही आम्ही अगं अजून? अ, आदित्य सांग रे बाबा, हिला सांग जरा समजून सांग. हा लग्नाच्या आधी असतं का तुला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा हे बघ संजना, अजिबात तू आहे ना अक्षरशः हे असलं अजिबात वागू नको बरं का. हा तुझ्या बापाला जर हे कळालं ना अक्षरशः, तर अक्षरशः ती बिचार आहे ना ग जिवंतपणी मरल ग ती बाप. हा तुला अक्कल बिक्कल आहे का नाही? काय काय बोलते तू, विचार करून बोल.
हे बघ आई, विचार करूनच बोलते. तुला तुला मी जड झाली तर मी मी करेल, मी लांब कुठेतरी दूर निघून जाते आई. तुमच्यापाशी नाही राहते, तुमची इज्जत नाही जाणार आहे. हे बघ, माझ्यासाठी तुम्ही ना अक्षरशः तू म्हणते ना की हिला हिला मारून टाकाय पाहिजे, तर आई तू असं समज की तुझ्यासाठी पोरगी मेली. मी कुणाला तोंड नाही दाखवणार, मी लांब कुठेतरी जाईल, माझं मी काहीतरी करल, पण मी माझ्या बाळाला जन्म देणार, ह्या दुनियामध्ये आणणार आहे. आई म्हणून मी त्याला चांगलं सांभाळ करणार आहे, माहितीये का? मी नसते तुझे म्हणून ते मी नाही करणार, माहितीये? मला काय करायचंय मला. हे बघ आई, मी मी निघून जाईल, पण माझ्या बाळाला तू मारू नाही शकत, समजलं? असं नाही करू शकत हा.
ओ देवा ओ, आदित्य सांग बाबा, सांग मुस्काडीला नीट समजून सांग काय करते ते. किती अजून अक्षरशः आहे ना आपल्या घरातलं कोणतरी माणूस घालवील ही कार्टी, तेव्हा हिचा बोकागार होईल रे. आदित्य सांग त्याला समजून सनी. हा असं नसतं मला.
आई आई शांत राहा आई, तू तू बाहेर जा, मी सांगतो. मी संजनाला समजून सांगतो. आई तू ऐक. हा दवाखान्यात आहे आपण, घरी गेल्यावर तिला समजून सांगतो मी. हं? जाऊ दे आता ती आता आहे ना, हे बघ तू ऐक दोन मिनिटं.
हे बघ आदित्य दादा, तुम्ही कोणी पण समजून सांगा, मला कोणी समजून सांगायची काही गरज नाही. मला जे करायचं ते मी केले, सांगितलं ना. मी मी तुम्हाला वाटतं ना मी चूक केली तर ठीक आहे, चूक केली, पण अगं आई, आदित्य दादा मला सांग ना, एवढ्याशा नन्याशा बाळाची काय चुकी ग? त्याला का ग आपण मारायचं? ते अजून दुनियामध्ये पण नाही आलं आणि आपण त्याला मारायचं का ग आई? आ, सांग ना त्याची काय चुकी, सांग ना ग आई. दुनिया नावं ठेवल, लग्नाच्या आधी प्रेग्नेंट झाली ही म्हणून सरी मला नावं ठेवतील ना ग? ठेवतील ना आई, पण त्या बिचारीची काय चुकी ग? मी त्याला मारू नाही शकत आई. तुम्ही काय पण सांगा मला, किती समजा, मी नसते ऐकत.
अरे देवा, अगं संजना वेगळं असतं लग्न झाल्यावर, वेगळं हे वेगळं असतं. दुनिया आहे ना अक्षरशः जगू देणार नाही तुला. ऐक तू. हा अगं तुझ्या नादाने आम्हाला सुद्धा थू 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 करते, तुला कळतंय का नाही? हा ऐक, जे आम्ही म्हणतोय ना ते करायचं, गपगुणाने लय शानपणा करायचं नाही.
हे बघ आई, मला माहित आहे मी चूक केली लग्नाच्या आधी ना, हे जे काही चूक केली ते खरं सांगते, असं नाही करायला पाहिजे, पण आई झाली ना माझ्याकडून चूक, मग त्या लेकराची काय चुकी सांग बरं? हा? हे बघ आई, मला नाही माहित, तू तू जा बरं इथून आई, मला नाही बोलायचं काय आता.
आई आई ऐक तू, चल बाहेर चल जरा, सांगतो मी समजून, चल बाहेर.
सॉरी आई, मला माफ कर ग आई. मला माहित आहे तुमचं सगळ्यांचं नाव जाणार आहे. मी सगळं लग्नाच्या आधी जे काय काशी केली ती खरंच मी खूप मोठी चूक केली, मान्य आहे ग आई, खूप मोठी चूक केली. असं नाही वागाय पाहिजे होतं मी आई, नाही वागाय पाहिजे होतं. पण आई, त्या त्या लेकराची काय चुकी ग, त्या बाळाची काय चुकी आहे? सॉरी आई, मला माफ कर. मी तुम्हाला खूप दुखवते, अजून पण दुखवते आई, पण मी त्या बाळाचा जीव नाही घेऊ शकत. माफ कर मला.
शांते, अय शांते.
हम्म आले. आता काय दुसरा दिवस उगवला ना, उतरले असेल. अरे वा, उतरले वाटतं दारूड असलेली. हम्म हॉटेलमध्ये हे जेवण करून आलं होतं. हा, माहित होतं का? घर तरी सापडत होतं का? हम्म?
हे बघ, हे बघ शांते, आता मला एवढी भूक लागली होती आणि मटण खायचं होतं काल, आणि तू सगळी भाजी पालती केली, पण मला माहिती आहे तू का मुद्दा म्हणून नाही केली, चुकून चुकून पालती केली, पण मी हा नाही नव्हतं पाहिजे तुला. मी जरा थोडीशी थोडी फील होतो, त्याच्यामुळं माझा जरा थोडासा हात उचलला, तर अं, जरा माझ्याकडून चुकलंच बघ शांते. अं, जाऊ दे ना आता, राग सोड की, आता काय एवढी रागाला जाते या. आता नवराच आहे, हाणत असतो, माया करत असतो, सांगितलं ना चुकलं म्हणून सनी. सकाळपासून दहा वेळा तुला चुकलं चुकलं म्हणतोय, तरी पण तू अं, बोलतच नाही नीट माझ्यासोबत.
हो, माहित होतं सगळं, पण हाणलं ना तुम्ही. हा, अहो तुम्ही कमरटत माझ्या लात घातली. आधीच माझी ना दिवसभर काम करत होती, म्हणलं सगळं बंटीचे बाबा आले की रश्मीला म्हणलं आपण सगळी मस्त जेवण करू. आ माझा हात सटकला तिथं, हात पाय तिथं घसरला, पडली भाजी माझ्याकडून. आ मी सांगितलं बाई तुम्हाला, करते दुसरी भाजी, अंड्याची पोळी केली असती नाही तर थोडंसं अजून आणलं असतं, काय केलं असतं. हा, कमरट्यात लात घातली, माझी कमर ना कमर दुखती. हा, रश्मीने चोळून दिली तेव्हा कुठं थोडीफार राहिली. हा, तुम्हाला कसं एवढं वाटत नाही? मी म्हणते तुम्हाला मी एक सांगितलं होतं का नाही तुम्ही दारू पिऊ नका म्हणून सनी, तरी पिऊन आलात तुम्ही. हा बरं, पिऊन आलं ते आलं, दारू पिऊन यायचं आणि बायकोला घरात अं, हाणायचं का? हा.
ए शांताराणी, शांताराणी, कर की माफ, माफ कर की. हा, मला मला माहिती आहे तू माझ्यावर किती प्रेम करती, पण अगं मी पण तुझ्यावर तेवढंच प्रेम करतो. मी दारू पिलो होतो म्हणून मला कळलं नाही तुला एवढं हाणलं म्हणून, चुकलं म्हणतो ना मी. अ, सकाळपासून लका मी तुझ्या अवतीभोवती अवतीभोवती काय करू सांग बरं, तुझ्यासाठी काय करू, तुझ्या नाकावरचा राग जाईल. हा अ, हो, मला माहिती आहे तू किती प्रेम करते, एवढं सगळं स्वयंपाक केला पण तुला एवढी भूक लागली होती तरी सुद्धा आहे ना मला मला सांगितलं रश्मी की तू जेवण नाही केलं. हा ऐक ना, ऐक, माझ्याकडून चुकलं म्हणतोय, काय करू सांग तुझ्यासाठी, काय करू सांग बरं. हा एक काम कर, तू तू बाजूला सर, मी सगळा स्वयंपाक तुला करून घालतो, हा सगळं घरातलं काम करतो, मग तरी मला माफ करशील ना?
राहू द्या, नादीगुडी लावायची काय गरज नाही. हा, माझ्या कमरट्यात लात घातलं आणि झालं असतं मला कमी कमी जास्त. हा, बसून राहिले असते एका जागेवर तर मग काय केलं केलं असतं? लागलं शिकवायला मला. मला तुमच्यासोबत बोलायचं नाही बंटीजी बाबा, तुम्ही जावा बरं इथून, जावा इथून. काय कर गरज नाही आणि तुमची काय गरज नाही. काय करायचे काम करायला माझी मी समर्थ आहे. काय करायचं, तुम्ही आम्हाला हाणलं, दारू पिऊन सनी हातपाय मोडलं, कंबर मोडली, ते आम्हाला करणं गरजेचं आहे घरात काम.
हे बघ शांते, ऐक तू ऐक, मला मला लय वाईट वाटलं ग, मी तुला हाणलं म्हणून लय वाईट वाटलं. ऐक ना, काय करू सांग बरं, मी सांगतोय ना मी. हे बघ, तू तू बाहेर जाऊन बस, मी सगळा अख्खा स्वयंपाक करतो. मला काय येत नाही का माझ्या हातचा स्वयंपाक? तू आणि रश्मीनी खा. हा हे बघ, माझ्याकडून चुकलं, मला जरा जास्त झालती त्याच्यामुळं राग आला आणि तू पण भाजी सांडली होती ग, भूक लागली होती मला, म्हणून माझ्याकडून चूक झाली. तू तू पण मान्य कर ना जरा.
होय का? राहू द्या, तुमच्या हातचा जर स्वयंपाक खाल्ला तर आमचं पोट लवकरच भरल, सगळं करप सरप खावं लागेल. राहू द्या, मी करते स्वयंपाक. हा जा तिथं बाहेर भांडी इथं भांडी पडल्या जागा असा तेवढी. हा लय म्हणता ना त्यासाठी हे करतो ते करतो, लय तुम्हाला असं बायकोला हाणलंय म्हणून लय असं वाईट वाटतंय का? खरंच वाईट वाटतंय का? का- काय माहित नादी गुडी कशामुळे लावताय ते. जा तिकडे बाहेर आहे ना, लय मोठी भांडी पडल्या, ते भांडी कपडे आहेत, जा तेवढं घासून घ्या.
काय कपडे भांडे मी?
हम्म माहित होतं माहित होतं, फक्त म्हणायचं मी करतो मी करतो आणि काहीच करणं होत नाही. तुम्ही सरबर बाजूला माझ्यासोबत बोलू नका, बोलू नका, मला लय काम पडले.
अ नाही नाही नाही, अ, कपडे आणि भांडी का? ठीक आहे चल. अ, कुठं कुठं ठेवल्या ते भांडी घासायच्यात, कपडे धुवायच्यात का? ठीक आहे, माझ्या बायकोसाठी काय पण. हा मी कसं आहे, मी तुला मारलं ना त्यामुळं हे बघ शांते, मी मनापासून मला लय वाईट वाटलं बघ, तुला हाणलं, तुला का जेवली सुद्धा नाही रात्री, रश्मीला ती एवढं वाईट वाटलं, मी खरंच चूक केली बघ, त्याच्यामुळं ठीक आहे, तुम्हाला काय पण काम सांग. हं? ठीक आहे, बाहेर आहेत का भांडी? भांडी कपडे घासतो मी. हा कपडे धुतो आणि भांडी घासतो, नको टेन्शन घेऊ. तुला काय वाटलं, तुला वाटतंय का मी प्रेमच नाही करत? बघ कपडे कशी अं, चकाचक काढतोय आणि भांडी कशी चकाचक घासतोय ती. हा बघच तू आता.
हम्म ठीक आहे, जा. बाहेर ठेवलेले आहेत कपडे पण आहेत आणि भांडी पण आहेत. हा फक्त कपडे फाडून टाक नका म्हणजे झालं. हा घालाय जोगी ठेवा आम्हाला.
माझी शांता राणी, चिंता करू नको. हा छान छानच कपडे धुणार मी आणि भांडी चकाचकच घासणार बघ. हा आला का मी तुझ्यावर लय प्रेम करतो, तुला काय कळणार आहे?
बर बर जा जा जा, भांडे घासा कपडे धुवा आधी आणि मग कळेल तुमचं प्रेम. मी का बोलण्यात ना बोलण्यात काय दाखवताय तुम्ही दम? हं? जावा जावा, मनगटात दम असेल तर जाते कपडे धुवा भांडे घासा आणि मग बघा पुढच्या पुढे जावा.
ठीक आहे, येस मॅडम, आलोच.
काय बाई, नवरा ते नवराच असतो. मस्त दारू ही पिले नशेमध्ये हाणलं मला त्यांनी, लय राग तर आला होता, असं वाटत होतं माझ्या नशिबात नवरा चांगला नाही, पण माया पण हाय बरं का त्यांना, हाय माया तशी बरं का, पण काय असं वागतात काय माहित. हा नाही, बायकोला दारू पिल्याला आवडत नाही, आपल्या शरीरासाठी घातक आहे एवढं कळत असून सुद्धा उगं पित राहतात का नाही, आणि परत म्हणतात की लय माया येते लय प्रेम करतो. काय बाई येडेच आहे तर बरं का.
अगं शालिनी ताई, मग तू तरी कशाला ग असं करायचं? तू विचार कर ना. आता हे बघ, बाळू दाजीचा जर ऍक्सिडेंट मोठा झाला असता, त्यांना जर काय कमी जास्त झालं असतं तर काय केलं असतं सांग बरं. आता मला माहिती आहे बाबांनी तुला असं आहे ना सगळ्यासमोर आहे ना हाणाय नाही पाहिजे होतं, हे चुकलं बाबांचं, पण तू पण कशी वागते, बाबाला राग येण्यासारखंच वागते ना ग शालिनी ताई.
अरे सुरेश, पण तू विचार कर ना आता, तुझ्या बहिणीचं सगळं वाटोळ झालंय, त्या बिचारीला ना लेकरू बाळ होत नाही, सासू नीट बोलत नाही, नवरा नीट बोलत नाही. हा, आणि तुला बाळूदाजी बाळूदाजी करते, काय केलं त्याने? हा, दुसऱ्या पुरीच्या सोबत लग्न करून सनी घरात आणलं का नाही त्या बाईला? हा, मग माझा विचार केला का? मग आता कमीत कमी मला असं वाटतं का नाही, क- क- कमीत कमी बाबा अं, भावानी वहिनीने आईबापाने तर मला साथ द्यावी, चांगलं बोलावं. बाप तर पूर्ण त्या साईडने, आणि आता मेन मेन म्हणजे ना बाबा त्यांच्या साईडने बोलतात ना, त्यामुळे त्यांना लय रुबाब चढलाय. सासू तर थोडी थोडी गोष्ट झाली तर सगळी आहे ना सगळं सांगते बाबांना फोन करून, बाबांचं कान भरते माहितीये का? बाबा आईचं सुद्धा ऐकत नाहीयेत. एवढं बाबांनी मला मारलंय ना सुरेश, आधी तुला काय सांगू, आणि तू बाळूदाजी बाळूदाजीच करतोय.
अगं शालिनी ताई, मी आता हे बघ तुझं चांगलं व्हावं असंच वाटतं ग मला, पण आता काय करणार, आता झालंय झाली गोष्ट, तर त्याला काय बोलून आणि करून काय उपयोग आहे का?
नाही नाही सुरेश, बोलून आणि करून काय नाही, हे सगळं शांताबाईचं रश्मीचं हे सगळं आहे ना त्यांचा डाव आहे बघ, त्यांनी केलं हे सगळं. आणि ती अं, शालिनीची सासू पण लय झापी आहे.
आई तू काय बोलती आता? हे बघ शालिनी ताईचं असं झालंय म्हणल्यानंतर तू आता ती शांताबाईला त्या रश्मीला मध्ये का आणती बरं? त्यांनी काय कमी भोगले का? हे बघ आई, तू रश्मीला ते शांता काकूला मध्ये आण नको, त्यांची काय सुद्धा चुकी नाही ह्यातमध्ये. आता ती मला मान्य आहे की बाबा ती न- जी आहे ती तर नाही म्हणणारी, तिची आई आणि शांता काकू दोघी मैत्रीण आहेत, पण शांता काकूला ह्यातलं काय सुद्धा माहित नव्हतं आणि रश्मीच तर काय संबंधच नाही. तू रश्मीला का मध्ये आणते मला हेच कळत नाही.
बघा बघा बायकोचा पुळका, परत बायकोच्या आईचा पुळका बघा कसा आहे. आ अरे सुरेश, आता तुझ्या बायकोला एवढं थोडंसं निका थोडंसं म्हणलं रश्मीची आणि शांताबाईची चुकी असेल असं म्हणलं तर तुला किती रे किती लगेच धनकार आला तुला. हा, मग बहिणीचं एवढं वाटोळं झालंय, हा बाप तिला हानत मारत सगळ्या गावासमोर आणतोय, ते दिसत नाही का तुला? हा, अरे तू सुरेश किती बदल आहे, लग्न झाल्यापासून पू- पूर्ण बायकोचं ताटाखालचं मांजर झालाय. हा, अरे जरा बहिणीचं बघ कसं चाललंय काय चाललंय. हा, बहिणीला जर तू जरा बघितलं हे केलं तर तुझ्या संसारामध्ये चांगलं भरभाकट तुला देव देईल की. हा, तिचं बिचारीचं किती न- उद्ध्वस्त झालंय, तिच्या नवऱ्याने दुसरी बाई घरात आणून ठेवली, तिला हाणतोय मारतोय तुझा बाप. हा, आणि तिचं तुला काय दिसा नाही, थोडं सुद्धा दुःख दिसा नाही तुला? अं, त्या रश्मीचीच लई किंवा यायला लागली. हा, डोकं फोडून घेऊ का तो तुझ्यासमोर?
अगं आई असं काय बोलती तू? मी असं म्हणल्यानंतर मला तर असं वाटतंय, हे बघ आई, तू शालिनी ताई हे सगळं माझ्यावर आधी प्रेम करत होतं, पण जसं माझं लग्न झालंय ना तसं तू आहे ना अक्षरशः तुला असं वाटतं मी बदललोय, पण मी कुठं बदललोय सांग बरं? आणि ती रश्मी बिचारी काय करते तुमचं सांग बरं? हा, आणि तू म्हणते की शालिनी ताईची साईड घेत नाही. क- आता साईड तर घेतोय ना मी तिची, मी म्हणतोय ना बाबाने हा नाही नाही पाहिजे होतं, बाळूदाजीने लग्न दुसरं नाही करायला पाहिजे होतं, मी मान्य करतोय ना. पण आता ती झालेली गोष्ट परत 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 ते बोलून सरी काय फायदा आहे सांग बरं? हा, मला हेच कळत नाही. आणि तू किती पण आहे ना कुठलीही गोष्ट असू दे, काय दुःख विक असू दे, तू त्या शांत काकूला आणि रश्मीला आहे ना तू त्यातमध्ये खिसले खिसतीस बघ. काय त्या बिचारीची ती रश्मीने काय तुमचं घोडं मारले मारले काय माहित. आणि परत म्हणते की अजून बायकोची साईड घेतो. बायकोची साईड घेत नाही का आई? ते रश्मी कोणाच्याच आदात मधात नसती, तिला सुद्धा असं वाटत नाही की शालिनी ताईचं उद्ध्वस्त व्हावं वाटोळं व्हावं म्हणून.
आई, सुरेश, बंद करा तुम्ही. माझं काय चाललंय आणि तुम्ही एकी- एकीकडेच चाललत. हा, माझ्याविषयी बोलत होता ना तुम्ही. सुरेश जाऊ दे आणि आई तू पण जाऊ दे. रश्मीचं शांताबाईचं नाव नको घेऊ आई. खरं त्यांची काय नसेल चुकी बघ. हा, चुकी आहे ती माझ्या सासूची आणि माझ्या नवऱ्याची चुकी आहे. त्यांना कशाला खिचती? असेल ती शांताबाईची मैत्रीण, असेल ती तनयाची आई, पण त्यांची काय चुकी आहे तवा? हा, बरं मी काय म्हणते, कुणाची काय मैत्रीण असते तर माझ्या नवऱ्याला अक्कल नको का की बाबा कुठली बाई समजा न- लग्न करूनच घरात आणायची आणि तिच्यावर प्रेम करायचं का? आणि पहिल्या बायकोला विसरायचं का सगळं? आणि सासू पण आता लय हे करायला लागली, तिला असं वाटतं की मला लय चांगली सून भेटली, माझ्या पोराचं लय चांगलं झालंय म्हणून हाकलून देते, लय काय बाय काय बाय बोलते माहितीये का? आणि बाबाचं कान भरते. त्याच्यामुळे ही तुम्ही दोघं सूर्यस तुम्ही दोघं ना बंद करा आणि माझं बघा, माझा विचार करा काय करायचं ती. नाहीतर मला काय करा, नदीत ढकलून द्या, विहिरीत ढकलून द्या, मला मारून टाका, म्हणजे ना तुमच्या डोक्याचं टेन्शन पण मिटन.
अगं शालिनी ताई, ही आईला कळायला पाहिजे ना. आई फिरून फिरून तिकडं त्यांच्याकडेच जाती. काय मला काय कळत नाही आईच्या डोक्यात त्यांच्याविषयी एवढा का राग आहे आणि का नाही म्हणून.
अरे बाबा सूर्य, चुकलं माझं, झालं आता काय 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 करायचं? वाटलं मला तसं म्हणून बोलली. आता तुला एवढा राग यायची काय गरज आहे? हा, हे शालिनीच बघ आता काय करायचं आणि काय नाही. ते बिचारीचं उभं उभं आयुष्य आहे. हा, दिल का करेल का तिच्यासोबत कोण लग्न? हा होय का शालिनी, करशील का दुसरं लग्न करू आपण तुझं? जाऊ दे, ती तुझा न- नवरा म्हणणार तुझ्यासाठी मेलाय आता कुठं, नाही तर तिला किती सुखाने संसार करणार आहे. तर माझ्या पुरीचं आयुष्य उद्ध्वस्त करून सुखाने राहणार आहेत का ती? राहणार नाही तर सुखाने. हा, म्हणून माझ्या पुरीचं चांगलं दुसरीकडे थाटामाटात लग्न करून देते, तरणी ताटी पोरगी आहे. आई तू दुसऱ्या लग्नाचा विषय काढू नको, कळलं का? एक लग्न करून सनी मला ना किती अक्षरशः माझ्या आयुष्याची काय वाट लागली ना ते मला चांगलंच माहिती आहे. तसं मला लेकरू बाळ होत नाही, त्यामुळे माझ्यासोबत कोणी लग्न करणार पण नाहीये. हा, आणि मला लग्न करायचं नाही. ज्यावेळेस मला लग्न करायचं किंवा मला कोणी कुठलं पोरगं आवडलं तर सांगेल मी आणि त्याला सगळं खरं खरं सांगेन. मला काय लेकरू बाळ होत नाही बाबा, हा लग्न करायचं सगळ्या गोष्टी सगळ्या खऱ्या खऱ्या सांगणार आहे. त्याच्यामुळे मी कुणाला फसवणार नाही, काय नाही. हा, त्यामुळे आता तुम्ही दुसऱ्या माझ्या लग्नाचा विषय काढू नका. हा.
आईला एवढी भांडी, शांती म्हणली की थोडी भांडी, लयच भांडी दिलेला का? आईला शांतीसाठी काय पण करील काय पण करेल म्हणून सुनी बायकोने मला खरंच भांडी घासायला लावल्यात का?
लवकर भांडे घासून सनी ना अजून कपडेत लई. शांताबाई हाय का घरी?
अयो, विमल वहिनीचा आवाज आहे.
बाबा कुठं पळताय? भांडे घासा ती हं? लवकर आईला बोललात ना, आवरा मग.
अगं रश्मी, ती विमल विमल वहिनी आल्यात ना. हा, थोड्या वेळाने घासतो, थोड्या वेळाने.